अभिनेते milind gawali यांची मुख्य भूमिका असलेली आई कुठे काय करते ही मालिका चांगलीच गाजली. या मालिकेतून त्यांच्या अनिरुद्ध या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळालं. तर मालिका विश्वात त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली. यासोबत चर्चेत राहिलं ते त्यांचं वैयक्तिक आयुष्य. मिलिंद यांनी त्यांची मैत्रीण दीपा यांच्यासोबत लग्न केलं. यावर्षी त्यांच्या लग्नाला चौतीस वर्ष पूर्ण झाली. तर त्यांना मिथिला ही एकुलती एक मुलगी आहे. नुकतेच मिलिंद लोकशाही या चॅनलला मुलाखत देताना लेकीच्या लग्नाबद्दल व्यक्त झालेत. मिलिंद म्हणाले, आयुष्यात एकुलती एक लेक आहे आणि तिचं लग्न थोडंसं छान करावं या उद्देशाने मी ज्यांच्यासोबत काम करत होतो त्यांच्याकडून पैसे मागायला सुरुवात केली. हा माझ्या आयुष्यातला ट्रान्झिशनल पिरियड होता. हे मी कधीच केलं नव्हतं, पण माझ्यासाठी हे करणं होतं. मी आयुष्यात कधीच पैशासाठी काम केलं नाहीये, पण आता करूयात आणि लोकांकडून आपल्या कामाचे पैसेसुद्धा मागूयात असं मी ठरवलं. त्यावेळी मराठी सिनेमांची परिस्थिती इतकी बिकट होती की निर्मात्यालाच पैसे मिळणार नव्हते, तर तो बाकीच्यांना काय देणार. आजपर्यंत असे खूप कमी मराठी निर्माते आहेत, त्यांनी खूप पैसा कमवलाय. पण माझ्या लेकीच्या लग्नासाठी मात्र ज्यांच्यासोबत मी काम करत होतो त्यांच्याकडून मी पैसे मागून घेतले होते. मिलिंद आणि त्यांची लेक मिथिला यांचा बॉन्ड हा खूपच गोड आहे. ते दोघं अनेकदा एकत्र व्यायामसुद्धा करतात. मिलिंद यांनी आजवर देवकी, विठ्ठल विठ्ठल, सून लाडकी सासरची, घात प्रतिघात, मैत्री जीवाची यासारख्या अनेक सिनेमांमध्ये काम केलंय. त्यांनी बालकलाकार म्हणून काम करत त्यांच्या अभिनयातील करिअरला सुरुवात केली. तर टेलिव्हिजन क्षेत्रात त्यांना खरी ओळख मिळाली ते आई कुठे काय करते या मालिकेतल्या अनिरुद्ध या भूमिकेमुळे. गेली पाच वर्ष ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करते. तर नुकतंच डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. तुम्हाला मिलिंद यांचा अभिनय आवडतो का आणि आई कुठे काय करते या मालिकेला तुम्ही किती मिस करताय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.